नमस्कार मंडळी, चला तर मग आता आपल्याला शाबूचे पापडे बनवायचे. बारीक वाटून घ्यायचं, दोन्ही मिक्स करायचं. थोडं शाबू राहिलं अजून वाटायचं. याच्यात जरा मीठ तिखट टाकायचं, खमंग पापड्या होत्यात. जरा पातळ करावं लागेल, थोडं पाणी घालायचं अजून, लागेल तसं घालायचं पाणी. लई पातळ करून ठेवू नका तुम्हाला करताना, मला माझं मी करते. गव्हाला पाणी चालू आहे आपल्या, वरून सगळंच दिसतंय, गहू दिसतंय, आंबे दिसते ती, मेथी दिसती, ज्वारी दिसती, सगळं दिसतंय. झाल्या बघा तळून पापड्या शाबूच्या काल केलेल्या. शाबू आणि बटाटा मिक्स छान झाल्यात, लाल दिसतात पण इथं लाल दिसणार, लाल तिखट टाकलेलं आहे आपण.